जे उमेदवार आहेत जानकर साहेब, हे पश्चिम महाराष्ट्रातले उमेदवार आहेत. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक विकासाचं विजन आहे, विकास उन्मुख नेतृत्व त्या ठिकाणी उदयास येतं. म्हणून आपण एकदा असा विचार करूया की आपण समजा इतके दिवस बाहेरचे आजूबाजूचे दिले, आता हे थोडा थोडा दूरचा का असेना पण पश्चिम महाराष्ट्राला आहे आणि विकास रूप नेतृत्व आपल्याला आहे, विकासाची दृष्टी असणारा नेता आपल्याला या ठिकाणी लाभला आहे. आणि त्या ठिकाणी जानकर साहेब परभणीकर, मी आता म्हणल्याप्रमाणे बाहेर त्याला धार्जिणे आहेत आणि नक्कीच तुमच्या माध्यमातून त्या आजूबाजूच्या लोकांना आपल्यामार्फत हे सगळे त्याची शिट्टी वाजवतील एवढीच आपल्याला या ठिकाणी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा आपण सर्व आजच्या मान्यवर इथं आलात त्याबद्दल आपले आभार मानून इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद साहेब. यानंतर डॉक्टर असोसिएशनचे आदरणीय डॉक्टर कालानी सरांना विनंती, आपण या ठिकाणी आपले मनोगत थोडक्यात व्यक्त करावं. Doctor Kalani sir. सोनपेठचे नगराध्यक्ष आदरणीय चंद्रकांत दादा राठोड यांना विनंती, मंचावर यावं.
आदरणीय मंच आणि उपस्थित सभागृहातले सर्व सदस्य, मी इथं इंडियन मेडिकल असोसिएशन या भारतातल्या डॉक्टरांच्या सगळ्यात मोठ्या संघटनेचं प्रतिनिधी म्हणून उभा आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनमध्ये 5 लाख प्लस डॉक्टर्स आहेत. पण इथं मंचावर उपस्थित सर्व नेत्यांना मी हे लक्षात आणून देऊ इच्छितो या निमित्तानं की आमचं प्रॅक्टिस करणं, आमची सेवा देणं, रुग्णाला योग्य किमतीत सगळं मिळणं हे जरा वेगवेगळ्या कायद्यांमुळं आमचं अवघड झालं आहे आमचं जीवन. विशेषतः छोट्या हॉस्पिटल्सचं 10 बेड, 20 बेड, 50 बेडपर्यंतच्या. अशीच पॉलिसी जर गव्हर्मेंटची राहिली अजून काही वर्ष तर एक 10 वर्षानंतर तुम्हाला आमच्यासारख्या हॉस्पिटल्स 10 बेडचे, 20 बेडचे भेटणार नाहीत आणि रुग्ण हॉस्पिटलला जावं लागेल किंवा कॉर्पोरेट हॉस्पिटलला जावं लागेल, म्हणजे ॲपोलो वगैरे. अपोलोमध्ये आज मी सुद्धा जाऊ शकत नाही, कारण गेलो तर त्याचं मीटर ज्या स्पीडनं पळतं आहे तिथं अपोलोसारख्या हॉस्पिटलमध्ये माझ्यासारखा व्यक्तीसुद्धा राहू शकत नाही. म्हणून आपली सर्वांना माझ्यातर्फे, इंडियन मेडिकल असोसिएशनच्या तर्फे आम्ही एक निवेदन तयार केलेलं आहे. भारतातल्या प्रत्येक लोकसभा सदस्यापर्यंत आणि प्रत्येक उमेदवारापर्यंत आम्ही देणार आहोत. माझी अशी मागणी आहे या निमित्तानं की याचा अभ्यास करावा. याच्यामध्ये आमच्या 10 प्रमुख मागण्या आहेत आणि दुसरं हेल्थ मॅनिफेस्टो आहे. हेल्थ मॅनिफेस्टो हा भारतातल्या खूप उच्च डॉक्टरांनी तयार केलेला आहे की ही सिस्टीम, हेल्थ सिस्टीम पुढं कशी राहावी. तर हे दोन्ही डॉक्युमेंट मी तुम्हाला IMAच्या काही सदस्यांच्या सोबत देणार आहे. इथं सभागृहात उपस्थित IMAच्या डॉक्टरांना कानेसाहेब, नीरज तापडिया, कुलकर्णी सर यांना सर्वांना विनंती करतो, जे जे IMAचे इथं सभागृहात आहे त्यांनी इथं स्टेजवर यावं, आपण निवेदन देऊ आणि आमच्या ह्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आपण आणि पुढं काही कारवाई करावी असं मी विनंती करतो आणि थांबतो. इथं मला संधी दिली आनंदजी भरोसे आणि बाकी सगळ्या या टीमनं, त्यांचं मी ऋण व्यक्त करतो. जय हिंद, जय IMA.
यानंतर वकील संघाचे ॲडव्होकेट मंचकरावजी सोळंके साहेब यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं. ॲडव्होकेट मंचकरावजी सोळंके साहेब.
लोकसभा इलेक्शन 2024 या निमित्ताने आज महायुतीतर्फे हा जो बुद्धिजीवींचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे, यासाठी उपस्थित असलेले मंचावरील सर्व मान्यवर व सर्व बुद्धिजीवी वर्ग, आज 14 एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त मी सर्वप्रथम सर्व उपस्थितांना च्या वतीने शुभेच्छा देतो. ह्या बुद्धिजीवी मेळाव्यानिमित्त आपण सर्व जे जमलेलो आहोत, तर 26 एप्रिल रोजी आपल्याला जे घटनादत्त कर्तव्य बजावायचं आहे, मतदान, आणि त्यासाठी आपल्याला देशाचा विकास, राज्याचा विकास, शहराचा विकास आणि सर्वांचं जीवन सुसह्य आणि चांगल्या रीतीनं जगता यावं यासाठी आपल्याला उमेदवार निवडीचं स्वातंत्र्य आहे. त्यानंतर 5 वर्ष आपल्या हातात काहीही राहत नाही. त्यामुळे आपण या सर्व बाबींचा विचार करून आपलं मतदान योग्य उमेदवाराला देणं हे आपलं प्रथम कर्तव्य ठरतं. जास्तीत जास्त लोकांकडून मतदान करून घेणं हे सुद्धा एक आपलं घटनादत्त कर्तव्य आहे आणि आपण ते जर योग्य रीतीनं केलं तर 5 वर्ष आपल्याला कोणतीही तक्रार राहत नाही. परभणी शहराच्या जो काही बॅकलॉग आहे, आपलं शहर दिवसेंदिवस बकाल होत चाललेलं आहे, याचा विकास जर आपल्याला आवश्यक असेल तर त्या दृष्टीनं आपण या 26 एप्रिल रोजी मतदानाच्या दिवशी आपल्या बुद्धीचा वापर करून योग्य उमेदवार निवडणं हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून या निवडणुकीच्या निमित्ताने आपण सर्व बुद्धिजीवी वर्ग हे कार्य योग्य रीतीने कराल ही अपेक्षा ठेवतो. आणि परभणी जिल्हा न्यायालय जे आमच्या इमारतीचं बांधकाम चालू आहे, ही अपेक्षा व्यक्त करतो की लवकरात लवकर त्यासाठी जो काही आवश्यक निधी आहे तो राज्य सरकार आणि केंद्राच्या माध्यमातून आम्हाला तो पूर्णतः मिळावा, म्हणजे जे न्यायालयीन कामकाज आहे ते लवकरात लवकर व्यवस्थितरित्या सुरळीत चालू राहावं. तसेच.